भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे करणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात पक्षप्रवेश. भाजपला सर्वात मोठा धक्का मानला जाणार आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी काय आहे? सविस्तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांकडून पंकजा मुंडे यांना खुली ऑफर देण्यात आलेली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि सुनील शिंदे यांनी पंकजाताई मुंडे यांना खुली ऑफर दिली आहे. आमच्या कन्येवर भाजपात अन्याय होत आहे, असे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी म्हटले आहे. पंकजा मुंडे जर भाजप सोडून ठाकरे गटात आल्या तर त्यांचं आम्ही जोरदार स्वागत करू, असंही सुनील शिंदे यावेळी म्हटले आहे. चंद्रकांत खैरे म्हणाले, पंकजा मुंडे यांच्यावर भाजपामध्ये खूपच अन्याय होत आहे. गोपीनाथ मुंडे यांच्यामुळेच मराठवाडा तसाच महाराष्ट्रात भाजप पक्ष हा गोपीनाथ मुंडे यांनीच पसरलेला आहे. सुनील शिंदे हे जरी छोटे आहे तरी त्यांचं उद्धव ठाकरे यांच्याशी काहीतरी बोलणं झालेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी सांगितले आहे की पंकजाताई मुंडे यांच्यासाठी मातोश्रीचे दरवाजे उघडे आहे, त्यांचे कधीही मातोश्रीवर स्वागत आहे. पंकजा मुंडे या मोठ्या नेत्या आहे, त्यांचा पक्ष मोठा आहे, तरीही त्यांच्यावर अन्याय होत आहे हे आम्हाला दिसत आहे. एकनाथ खडसेंनी भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि ते बाहेर पडले. हा अपवाद म्हणायचा की भाजपाला गळती लागली अशी चर्चा लगेचच सुरू झाली. त्याचं कारणही सरळ आहे. केवळ खडसेच नाही तर भाजपात अस्वस्थ असलेल्या, अन्याय वागणूक मिळाली अशी भावना असणाऱ्या नेत्यांची संख्या बरीच आहे. या चर्चेत पहिला नाव लगेचच आलं ते पंकजा मुंडेंचं. पंकजा मुंडे आता काय करणार हा प्रश्न खडसेंच्या बातमीनंतर सगळ्यांच्याच मनात आल्यावर पंकजा मुंडेंनाही प्रश्न विचारले गेले. त्यांच्या अतिवृष्टी दौऱ्याच्या वेळेस पत्रकारांनी खडसे आणि त्यासंबंधानं प्रश्न विचारल्यावर मुंडे यांनी सांभाळूनच प्रतिक्रिया दिली, अधिक काही बोलायचं टाळलं. इकडे शिवसेनेनं पंकजा यांना त्यांच्या पक्षात येण्याचं आमंत्रण देऊनही टाकलं. अर्जुन खोतकर, गुलाबराव पाटील या सेनेच्या नेत्यांनी आता पंकजांनी शिवसेनेत यावं असं जाहीर आमंत्रण दिलं. अर्थात त्याला पंकजा आणि त्यांच्या समर्थकांकडून कोणतीही प्रतिक्रिया मिळाली नाही. खडसे पडताच पंकजा यांच्याबद्दल चर्चा सुरू होण्याचं कारण म्हणजे त्यांची भाजपामधली अस्वस्थता आणि घुसमट कायम जाणवत राहिली आहे. त्या फडणवीस सरकारमध्ये मंत्री असतानाही असमाधान व्यक्त करत राहिल्या. त्यांच्या मी लोकांच्या मनातली मुख्यमंत्री या आशयाच्या वक्तव्यानंतर त्यांचं महत्त्व कसं पक्षांतर्गत आणि मंत्रिमंडळात कमी होत गेलं याची चर्चा झाली. चिक्की घोटाळ्याचे आरोप सभागृहामध्ये झाल्यावर आपल्याला लक्ष्य केलं जात असल्याची त्यांची भावना झाली. बीबीसी मराठीच्या एका कार्यक्रमात या सरकारच्या काळात जे समुद्रमंथनातून विष निघालं ते सगळं माझ्या वाट्याला आलं अशी खंतही त्यांनी बोलून दाखवली होती. त्या आणि त्यांचा पक्षही त्यांची अंतर्गत बाब आहे. पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वाला आम्ही सलाम करत राहू, असंही ठाकरे गटाच्या नेत्यांनी यावेळी म्हटले आहे. त्यामुळे भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे या ठाकरे गटात पक्षप्रवेश करणार का ही उत्सुकता लागून राहिलेली आहे. येणाऱ्या काळातच पंकजा मुंडे या ठाकरे गटात पक्षप्रवेश करतील अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.